मी कोड क्रमांक ॲस्टर. मी सोनेरे सकाळ या पुस्तकातील काही अंश वाचणार आहे. यात एका जागरूक माणसाचे कर्तव्य दाखल्यानिशी अगदी मार्मिक स्वरूपात मांडले आहे. तर सुरू करते. जग जिंकायला निघालेल्या अलेक्झांडर the great या पराक्रमी राजाने सुरुवातीच्या काळात आजूबाजूचे अनेक देश जिंकून काबीज केले. त्यातल्या पराजित पर्शियन लोकांची संस्कृती या ग्रीक संस्कृतीपेक्षा वेगळी होती. नुसते वेगळी असणे यात नवल काही नाही, पण ती ती संस्कृती ज्या नैतिक मूल्यांवर आधारलेली असते त्या मूल्यांच्या तुलनात्मक श्रेष्ठत्वावर सर्व काही अवलंबून असते. दोन्ही देशातून वाहणारी एकच नदी घेतली तरी त्या नदीशी त्या त्या देशबांधवांचे नाते कोणते आहे हे त्या त्या देशाची संस्कृती सूचित. ग्रीक लोक नद्यात उडी नदीत उडी टाकत, पोहत, काठीशी काठाशी वाहत्या पाण्यात कपडे, धुणे, भांडी कुंडी धुत नदीचे पाणी अशुद्ध करत. पर्शियन लोकांना कळेना की हे जे ते असले तरी या ग्रीकांना सुसंस्कृत का म्हणावे? ते पर्शियन लोक स्वतःही नदीचे पाणी वापरत, तीच तर त्यांची जीवनदात्री होती. नदीचे पाणी ते भरून नेत आणि मग ते आपल्या गरजेप्रमाणे वापरत. पण जी आपल्याला पाण्यासारखी अत्यावश्यक गोष्ट अनंत हस्ते विनामूल्य पुरवते त्या नदीबद्दल डोळस कृतज्ञतेची भावना ठेवणे ही त्या पर्शियन लोकांची सांस्कृतिक गरज होती. पाणी स्वच्छ राखले काय किंवा घाण केले काय, नदी थोडीच तक्रार करणार आहे, ती तशीच वाहत राहणार. पण प्रवाहाच्या पुढल्या प्रवासात तिथल्या काठावरच्या लोकांच्या वाट्याला येणारे पाणी गढूळ, अस्वच्छ होत असेल तर आधीच्या किंवा वरच्या प्रदेशात राहणाऱ्या रहिवाशांची निष्काळजी, बेपर्वा, असंस्कृत आचारांचे ते प्रतीकच नव्हे का? आपण असे अविवेकी वागणे हे आपल्यालाच अशोभनीय आहे याची सततची जाणीव ठेवणे हेच सुसंस्कृतपणाचे लक्षण. मग तरीही माणसे अशी बेपर्वाईने का वागतात? मला वाटते याचे कारण एकच असावे की बेपर्वाईने वागणे हे अधिक सोपे असते. विचार करायचा त्रास कोण घेतं? मग प्रश्न असा येतो की विचार न करता वागणाऱ्या मनुष्य प्राण्याला बुद्धिमान प्राणी का म्हणावं? कुणी म्हणेल कारस्थानं रचायला, स्वार्थ साधायलाही बुद्धी लागते, मग असा माणूस तरी बुद्धिमान नव्हे का? किंवा अत्यंत शक्तिशाली विध्वंसक शस्त्रास्त्र तयार करणाऱ्यांना आपण बुद्धिहीन म्हणायचे का? हा प्रश्न एका अर्थी बरोबर आहे. कृत्य हे बरे वाईट दोन्ही तऱ्हेचे असू शकते. फळ रसरशीत मधुर असते तसे की सारखे किडकेही फळ असते. समर्थांनी श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे असे म्हटले. धारिष्ट्याप्रमाणे बुद्धी देखील श्रेष्ठ किंवा कनिष्ठ अशी दोन्ही.
प्रकारची असते. किंबहुना असे म्हणणे अधिकच अचूक ठरेल की बुद्धी ही त्या नदीच्या पाण्यासारखी फक्त असते. तिला कुठली दिशा दिली जाते, तिचा कसा वापर केला जातो, त्यावर तिचे श्रेष्ठत्व कनिष्ठत्व अवलंबून असते. गेल्या महायुद्धात हिरोशिमावर बॉम्ब टाकून स्वतःच्या विध्वंसक शक्तीचे श्रेष्ठत्व सिद्ध करणारे शेवटी जिंकले. त्याहून अधिक विध्वंसक अस्त्र जर त्या क्षणी शत्रुपक्षाला लाभले असते तर या जयाचे पारडे फिरले असते. याचा अर्थ शेवटी जय झालो तो झाला तो अणुबॉम्बचा, त्या काळातल्या सर्वश्रेष्ठ विध्वंसक शक्तीचा. या अणुबॉम्बची कल्पना करणाऱ्या आणि त्याचा शोध लावणाऱ्या थोर थोर शास्त्रज्ञांनी युद्धोत्तर काळात केलेले लिखाण आणि व्यक्त केलेले विचार पाहिले की लक्षात येते, त्या सगळ्यांना स्वतःच्या कृतीचा पश्चाताप झाला. विज्ञानाचा असा उपयोग त्यांना अभिप्रेत नव्हता. विध्वंसक शस्त्रास्त्रे हे विध्वंसच करणार हे साधे गणित या एवढ्या मोठ्या बुद्धिमंतांना सुरुवातीलाच कळले कसे नाही, असा प्रश्न पडतो आणि वाटते माणूस लहान असो अगर मोठा, त्याच्या बुद्धीला ज्वर चढला की तिची चाल बिघडते, ती भरकटते आणि मग तिच्या आधारावर उभा असलेला सारा डोलाराच कोसळू लागतो. बुद्धिभ्रम झाला की आपला सदसद विवेक काम करीनासा होतो. बळी तो कानपीळ किंवा समर्थ असतो तोच टिकून राहतो. हा तर निसर्गाचाच नियम आहे आणि टिकून राहण्याची इच्छा ही नैसर्गिकच आहे. तेव्हा स्वतःचे सामर्थ्य वाढवण्याचा प्रयत्न करणे ही स्वाभाविक प्रवृत्ती असते. मग वाढवलेले सामर्थ्य सिद्ध करून दाखवणे आलेच. अशा वेळी आपले शरीर, मन, कल्पनाशक्ती, बुद्धी, कर्तृत्व, ऐश्वर्य, सत्ता वगैरे अनेक शक्तींचे बळ इतरांपेक्षा श्रेष्ठ असल्याचे सिद्ध करत राहणे हेच जीविताचे प्रयोजन होऊन बसते. सारा प्रवास त्याच दिशेने होत राहतो. तीच एक नशा चढते आणि ती आपल्या सर्वस्वाचा कब्जा करते. हे सगळे संकुचित स्वार्थापोटीच होते असे नाही. जात, धर्म, राष्ट्र, विशिष्ट राजकीय विचारसरणी अशा अनेक विशाल संकल्पनाही माणसाला त्या दिशेने प्रवास करायला प्रवृत्त करतात. अंमली पदार्थांसारख्या या अंमली संकल्पना किंवा मतप्रणाली भल्याभल्यांच्या बुद्धिभ्रमाला कारणीभूत होताना दिसतात. एकीकडून अशा कुठल्या तरी विचारसरणीचा असर, दुसरीकडून विज्ञानाच्या प्रगतीच्या झेपेतून सतत प्रचंड प्रमाणात वाढत असलेल्या आमच्या गरजा, अशा रेट्यातून माणसाची संवेदनशक्तीच बोथट होऊ लागली. अशा वेळी प्रश्न आहे की सर्वात बुद्धिमान प्राणी जो माणूस, त्याने हा रस्ता अटळ आहे, माझ्या मना बांध दगड हे सूक्त वाच्यार्थाने घेऊन प्राणात दगड बांधत जायचे की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे हे सूक्त आचरणात आणण्याचा प्रयत्न करून फुलत जायचे.
स्वार्थाबरोबरच परमार्थाची, संकुचिततेबरोबरच विश्वात्मकतेची जाणीव ही बुद्धी मानाच्या मनुष्य प्राण्यातच दिसून येते. जीवसृष्टीच्या चक्रात आजच्या घडीला मनुष्य प्राणी हा सर्वश्रेष्ठ म्हणता येईल. तो केवळ या जाणीवेचा ठेवा माणसालाच लाभला आहे म्हणून. या प्रसादाचा, कृतज्ञतेचे विचार स्वीकार करण्याला निरामय आनंद लुटण्याच्या श्रेयस्कर मार्गाने जायचे की प्रवाहपतित व्हायचे हे जो तो आपल्या परीने ठरवणार. आणि शेवटी यातले कोणते पायरे जड होते त्यावर एकूण जीवन प्रवाहाची दिशा अवलंबून राहणार. आजच्या घडीचे चित्र असे आहे की हा विचाराचा आणि मोहाचा प्रचंड लोंढा इतक्या वेगाने फोफावत आहे की त्यात मूठभर सदसद्विवेकी आणि संवेदनशील माणसे तगच धरू शकत नाहीत हे स्पष्ट दिसतंय. अशा वेळी अनिलांची प्रेम आणि जीवन ही कथा आठव कविता आठवते. परस्परांच्या प्रेमात पडलेली तरुण मुलगा आणि मुलगी त्यांच्या मिलनाला चहूबाजूंनी होणारा विरोध पाहून घाबरतात, आत्महत्या करतात. त्यांना उद्देशून कवी म्हणतो, जीवाभावाने प्रेम करणे ही गोष्ट मुळात इतकी दुर्मिळ आहे की अशा वेळी त्यातली दोन माणसे देखील कमी होणे म्हणजे फार मोठे न परवडणारे नुकसान आहे. जगणे आहे सर्व सर्वांचा धर्म, प्रेमी जनांचे ते कर्तव्य आहे. या चालीवर म्हणावे वाटते, सोयरे सकळ हा जीवनसृष्टीचा धर्म आहे, पण जागरूक माणसाचे ते कर्तव्यही आहे. धन्यवाद.